चारी बाजूला पाणी आहे बघा, या साईडला पाहू शकतो, चारी बाजूला पाणी आणि मी पाण्याच्या मध्ये आहे. बाबा बाबा अजून एक भेटला बघा कसा, बा बघा कसा भेटला, भरलेली भेटलेली.
डायरेक्ट भरलेले भरलेली ना, दिसते वरती ऑरेंज ऑरेंज दिसते का?
दिसला दिसला. और कमरे एवढा पाणी आहे या साईडला. डेंजर काम आहे, डेंजर. इकडे बघा कोल्ह बघा कोल्ह, बाबा बाबा केवढं कोल्ह बघा. आणि धागा कालची घालायचा
असा धागा घालायचा किंवा असा दोन शिंगरामध्ये
आणि त्याच्यानंतर प्रॉपर घालून
तर त्या परत शिंगरांचे खालना घेऊन कवटीला बांधायचा इथं.
कम्प्लीट गाठ मारायची का धागा. तर हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय फिशिंगसाठी, फिशिंग करण्यासाठी, ते पण आपण आलोय नावामध्ये. तुम्ही न्हावा शेवा ऐकलेला असेल, जे एन पी टी ऐकलेलं असेल, उरण ऐकलेलं असेल, त्यापैकीच एक गाव आहे न्हावा गाव, जो न्हावा आणि शेवा म्हणजे बरंचसं तिथं मोठे मोठे कंटेनर्स असतात, शिपिंगचे गाड्या लागतात. आणि न्हाव्याला येण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला सांगू, ट्रॅफिकला मॅनेज करावं लागतं, कारण की इकडे एवढी ट्रॅफिक होती ना आम्ही आलो सुरुवातीला. तर चला आपण आज चाललोय फिशिंगसाठी, कुठे चाललोय, कोणासोबत चाललोय, कुठल्या जंगलात चाललोय ते तुम्हाला लवकरच समजेल. तर आपण चाललोय आतमध्ये, तर चला ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. आणि आज मज्जा खूप येणार आहे, खूप म्हणजे खूप वेगवेगळे लोक बघायला भेटणार आहे तुम्हाला. चलो तर मंडळी आतमध्ये आलोय आणि त्या साईडून एंट्री केलेली आहे. इथे लागलेली आहे गाडी, आपली आपली गाडी थोडीशी बाहेर ठेवलेली आहे. बेलपाडकर गणेश आपण गाडी घेऊन आतमध्ये आले, कारण की त्याला थोडेसे रस्ते माहित आहे. तर आपली गाडी तर हायवेवरच आहे. आणि आता मला आतमध्ये जायचं आहे. हे बघा, या त्या साईडला समुद्र आहे, जो आपण हिंद महासागर म्हणतो, त्या समुद्राच्या इकडे जायचं आहे. आणि या पाण्याच्या मधून मला त्या साईडला जायचं आहे, कारण की ती लोक तिकडे बघा, त्या साईडला एक झोपडी आहे, तुम्हाला दाखवतो मी, तिकडे झोपडी आहे त्या साईडला, त्या झोपडीच्या इकडे आहेत. आणि आता आपल्याला या पाण्यामधून जायचं आहे. आणि ठीक आहे, थोडंसं पॅन्ट वगैरे जरा वरती करण्याचा प्रयत्न करतो मी, बघूया कितीपर्यंत आपली पॅन्ट वाचते. आणि जर नाही वाचली तर मग आता भिजणार जास्त काय बाई, कल्ला आहे कल्ला. भाई पॅन्ट वरती करून, भाई पॅन्ट वरती करून काहीच फायदा नाहीये, कारण की पूर्णपणे मी गुडघ्याच्या वरती आहे. तो मला बोलला गुडघ्याच्या खाली पाणी आहे, गणेश बोलला पण गुडघ्याच्या वरती आलोय. आणि चारी बाजूला पाणी आहे बघा, या साईडला पाहू शकतो, चारी बाजूला पाणी आहे आणि मी पाण्याच्या मध्ये आहे. हा आता मला समजतं की गणेश कोळी केवढी मेहनत घेत असेल. आपण तर बाहेरून ब्लॉग वगैरे बनवतो, पण तो जेव्हा जाते पाण्याच्या आतमध्ये किती रिस्क असतं तेव्हा सॅल्यूट आहे गणेश कोळी, सॅल्यूट आहे, त्याच्या मागे सॅल्यूट करतोय. नाही तर बोले चला समोर तारीफ करतो. बापरे बाप, दम लागला पाण्यात पण चालत चालत येताना. या साईडला शेवाळ आहेत, हे बघा इकडे शेवाळ आहेत, हे पण शेवाळ आहे, इकडे पण शेवाळ आहे, पूर्णपणे शेवाळ आहे. पाण्यातून क्रॉस केला, बाहेर आलो आणि बाहेर आल्याच्या नंतर ना छोटे छोटे एकदम आपण बोध्या चिंबोरे पण म्हणू शकतात. जे लोक समुद्रात खाडीतून जातात, आपल्या आगरी कोळी यूट्यूब फॅमिली, त्यांना माहिती आहे की बोध्या चिंबोरे एकदम छोटे छोटे आहेत. आणि बरेचशा चिंबोरे तुम्हाला पुढे दाखवतो या साईडला. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की पाणी येणं जाणं हे आपलं काम नाही आहे, तो काम फक्त आणि फक्त गणेश कोळीचा आहे. आणि <laughs> नाही नाही आम्ही लोकांपर्यंत तुमची मेहनत आहे ते आम्ही पोचू हो. आम्हाला पण असं त्या बी टी एस मध्ये काय काय घडतं. तर आता चाललंय तर बुटा बिटा घालून आलेलं आहे, आम्ही ते चप्पल जरा बाहेरच घालून आलो. तो चालला आतमध्ये तिकडं. आणि हे बघा इकडं जेव्हा समुद्रातून येताना, कारण की इकडं अशी काहीतरी वस्तू किंवा काचे वगैरे पडलेले असतात जिथून ते आयुष्यपत लागला लागला लागला, सांभाळून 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 जायला गेला नाही तर तो पाय वगैरे कधी पण कटिंग होऊ शकतो. हे बघा इथे धारदार वस्तू खूप असतात, शिंपल्या वगैरे पण असतात इकडं. आणि जाऊया समोर. हा आमचे भाऊजी होडीजवळ बसलेले आहेत. आम्हाला असं वाटला का हा
हे चिंबोऱ्या पकडायला आणि एक जण आलेला आहे तो म्हणजे चिंबोऱ्यांच्या लग्नाला. तो कोण आहे तो दाखवतो. मॅक भाऊजी, अरे फॉर्मल पॅन्ट फॉर्मल शर्ट घालून कोण येतं चिंबोऱ्या पकडायला?
अरे मला वाटलं ना आपल्याला बोटीन जायचं आहे, मला असं वाटलं बोटीन जावायचं म्हणून. बरं जाऊ दे नॉर्मल, कारण की आज चिंबोऱ्यांचा लगीन लावूनच टाकूया.
जाऊ दे, आपण आज चिंबोऱ्यांचं लगीन लावूनच टाकू.
आणि भाई बेलपाडकरला सल्यूट आहे, तर तेवढे पाण्याची तर माझी तर फुल फाटलेली होती <laughs> नाही का, वाट लागलेली होती.
Welcome. इथं बघ
तर चला आजचा चेहरा आमचा बघून ठेवा. हे बघा चेहरा जाताना कसा होईल चेहरा नाही का, पूर्ण कालाच होईल.
जाताना काला पुरा काला अवस्था बे. मना बोलला नाही हो चिंबोऱ्या पकडायला जायचं, मना बोलला ये आणि घेऊन जा.
हा अरे वा वा वा, तयारीने आलेले होते बरा ट्रॅक पॅन्ट वगैरे.
इथं आल्यावर समजला तरी नशीब तयारीने आलेलो.
तर चला आता जाऊया. गणेश गेला आतमध्ये, मगाशी जसं तुम्हाला दाखवला ही होडी वगैरे आहे.
गेलाय गेलाय.
पाणी इकडे इथपर्यंत भरत भरत असेल वाटतं पाणी वगैरे नाही का, आता भरलं ना, काहीच नव्हतं ना पाणी.
आधी नव्हता भरला, आता भरला. आम्ही आलो तेव्हा काहीच नव्हता, चिखल होता. आता तो कॉलेजशी धोंबे करायला गेलाय.
हा त्यांच्याशी. आणि कसं असेल ते तर त्याच्या व्लॉगमध्ये तुम्ही त्याच्या व्हिडिओजमध्ये बघत असाल, आम्ही पण तुम्हाला दाखवू. कारण की तिकडे जाणं म्हणजे प्रॉपर बूट वगैरे घालून येणार, काचा वगैरे असतात पाण्यामध्ये नाही का. तर बघूया आता पुढे काय काय घडते, तुम्ही बघा. बाबा बघा मगाशी गेला पाण्यात आणि इकडून या साईडून आला, दिसत बी नाही एवढ्या पाण्या नाही हो. चला आता आमचे पंकज भाऊ पण पाण्यात चाललेले आहेत. जसं मी नुस नुसताच मी समुद्राचा याला या नाही बोलत बाई, फिशरमॅन.
एकदा आलो जाऊन मी
बघा आता चिंबोऱ्यांसाठी चालले गडबडीत असते असती.
नाली
हे बघा
टाकल्या त्यांची पक्का.
पाचुंगली मांडलेली आहे ना, त्याच्यामध्ये त्यांनी मस्त नंग्या आणल्या. भाऊ तू बी गेलता का? काही नाही. इथं हाय, इथं हाय बघा, जरा दाखवू जरा काय थोडस भेटलं आणखी जरा लाईट लाईट. चला पाला विला आहे ना, आतमध्ये आहे चिंबोर. तुम्हाला इकडे बघता ते चिंबोऱ्या.
आता बोलला काय नको बोलतो, मोबाईल आहे एवढा एवढा पाण्यात जावं लागेल.
दोन दोन मोबाईल हातात जेवढी येत होता.
दोन दोन मोबाईल तर नको येऊ, बांधवच राहा. आलास तर लाख दीड लाखाचं नुकसान दाखव.
बरोबर आहे.
बाबो चिंबोऱ्या काय इकत पाव
नाही खारा पाणी डेंजर ना.
आलाय म्हणजे काहीतरी घेऊनच आलाय.
आला आला आलाय,
तो तसंच आलाय. रुमालाचे मागशी पण त्याचा हा चेहऱ्यावरची खुशी दिसते.
दिसतंय दिसतंय, आवाज खुशी दिसतंय.
काय आहे काय
गवताची कुर्ली आहे बघ,
बाबा बघा कसा भेटला,
डायरेक्ट भरलेली आहे बघ.
भरलेली ना,
भरलेली भेटलेली,
दिसते वरती ऑरेंज ऑरेंज दिसते का?
दिसला दिसला ऑरेंज. वा अच्छा, कसा काम कसा काम, आज पण काम पच्चीस होणार आहे
अख्खा भरलेला आहे. फसाया तेरे को इस गणेश ने फसा दिया. आज काम पच्चीस होणारच आहे, दोनशे टक्के काम पच्चीस होणार आहे भाऊजी आज. आणि आज आपला पण होणार काम पच्चीस.
शंभर टक्के.
गणेश किती ते टोटल पासून तीस
अरे आज आपण तीस आणलं,
तीस खाणलं तोंडावर आहेत ना, एक दोन तीन चार चार नाही घरा असून ती वेगळी.
ते आणले बाबा बाबा.
आज तोंडाला येत म्हणून जास्त आणलं.
हम्म मंडळी चिंबोऱ्या चाललंय हे बघा या साईडला आखे चिखलातून. आणि अजून एक भेटलेले काली काली चिंबोरी.
काही कोताचा नाही आपला वाटतंय.
नाही नाही असू दे असू दे चिक
लग्नाला आलाय.
काय करायला खराच लग्नाला आला सुरू तू शर्ट तुमच्या साखरपुरा वेळा बघा आहे
चिंबोऱ्यांचा लगीन
अरे मला वाटलं तू खारीन बोला आपल्याला, आपण मागे गेलो होडीन तसं जाणार आहोत. मग बरं का नुसतं दौडाचा बी अंदाज असता ना मस्त. मी बी आलो चड्ड्या बिड्ड्या घालून एकदम शॉर्ट बीट बाई.
डान्सिंग डान्स बघा तुमचा.
मग आता इथं होणार आहे डान्सिंग डान्स. चिकोल बघा चिकोल. भाऊजी चाला हो बरोबर.
शंभर टक्के
नाही नाही मोबाईल नाही पडणार,
डायरेक्ट खराब ना खारी पाण्यात.
डायरेक्ट खराब. <laughs> भाऊजी भाऊजी डान्सिंग कार. बाबा बाबा ये पाय यो पाय गुडगा बाबा.
चिंबोऱ्याने काय केलं नाही.
बाबा डेंजर काम आहे, डेंजर. नेला आई शपथ.
किती नेलं?
कोणी घेऊन गेला?
कुठं किती नेलं ते माहिती नाही.
कोला पाक घेऊन गेला
आला
बाबा. चांगलं आलं वाटतं कोल.
तू आणला
कोल बी आहेत बाई या कारेन. ये बघ बाबा बाबा,
तर ते काय टाकतस परत येतील का? आधी सुकावर टाकलेलंच काय पाणी होता
अरे डोफो पाण्याची नेलं तरुण
इथं होतं कोल इथं.
इतकं वास होता त्याला.
फक्त
एक फक राहिला ना,
चला अजून एक भेटला बघा कसा.
ओलई वाटोला लावला नसतं ना तर असलं तीन चार तरी आलं असतं.
तीन चार आलं असतं, पण सगळं फग नेलं ते कॉलेज कॉल्यांचे तर आता
अरे बाबा बाबा, त्यांना खूप बोलशील भाऊजी. काय आहे हो, पायान पाय गुत्त चिखलान बी.
अरे झालं, मी काय कॉल्यांचे बोलो कॉल.
होय, होय, मी काय म्हणताय, जाता तुम्ही तिकडं?
हा हो
जाता जाता आम्ही तुम्ही तुम्ही जावा आतमधून या, आम्ही जातो बाबा, काही नाही.
हा ना पकड त्या बघ कशा चिंबोऱ्या टांगल्या.
हो बारीक बारीक. याला तुम्ही पलाल आता, पलाल बघा आता, पलाल बघा. झाडावर चिंबोऱ्या. झाड पलाल इकडं.
मस्त याला आरामाला येतात काय
हा आरामाला झाडावर चिंबोऱ्या भाई बघायला नाही भेटणार. ते बघा तिकडं बघा झाडावर चिंबोऱ्या. तर मंडळी तुम्हाला खाडीत बघितले असेल तुम्ही चिंबोऱ्या, नदीत बघितलेल्या असतील, समुद्रात बघितलेल्या असतील, तल्यान बी बघलेलं असं कुठं ना कुठं कोपऱ्यान चांगला शेतान बिटन. पण इथं आपल्याला झाडावरतीच हे बघा, इथं बघायला भेटतं झाडावर चिंबोऱ्या आहेत. ते बघा म्हणजे काय चिंबोऱ्यांची मजा, झाडावर चिंबोऱ्या बघायला भेटतात ते आपल्याला. भाई डेंजर काम आहे. चला आपण जाऊया जाऊया आपण, कारण की हा काम आपला नाहीये, गणेशचा काम आहे तो बरोबर, कारण की तो आतमध्ये चाललाय आणि मी आस्ते आस्ते पाणी पण वाढत चाललाय. तर आपण होतो थोडंसं त्या साईडला, बाहेर वरच्या साईडला तिकडे जाऊया. आणि फास्ट येते म्हणजे वाढते पाणी हो, तर आम्ही आताच निघायचा प्रयत्न करतो. हे बघा या साईडलाही झाडा वगैरे यांच्या मधून निघावं लागेल. खूप झाडा वगैरे आणि पाण्याचा प्रवाह तुम्हाला दाखवतो. आहे पाण्याचा प्रवाह. हो भाऊ वाचून, अरे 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 डिस्को डान्स खाडीत येणं म्हणजे खाऊ काम नाही भाई, डिस्को डान्सच काम आहे. चला मंडळी, गणेश कोळी आलेला आहे आणि गणेश कोळी आल्याच्या नंतर एक चिंबोरी तर घेऊन आलाच, पण आता तो काय बांधतोय आपण त्याला विचारूया.
कोलही कोलही पलवले ना
हा हा शोधून आणलाय, भांडून कुठून तर नाही आणला, मारून त्यांना.
अरे कोल गवलं नाही आता म्हणून नशीब.
नशीब का. गणेश काय करतो याला, या याला काय बोलतात?
हे बघ, हे फक बांधतोय आता मी तो.
याला बांधतात का? आणि याच्या हे हे चिंब म्हणजे इथं लावा लागतं का असं दुसरं पण काय लावू शकतो?
दुसरा पण लावू शकतो ना आपण. तुझा पाय तोडून लावला तरी चालेल, तरी येतील.
ओ तो
डाव कधी चुमरा परत
पक्के
चुमरी चुमरी वासा कसा रगत लागलेला असतं ना भाई, एकदम कौला रगत.
चुमरा
पाय मु पाय मुंड्या मुशी मुलेट
कोलाची तर चुमरी परत.
मुशी
टोलका सगळं लावतात.
लगे फास्ट काम बघा गणेशचा किती फास्ट काम आहे. आणि मस्त आम्ही इथं ठेवून गेलेलो.
हे बघ हे बघ कसं तोरलं बघ.
साला कोलाही आज आम्हाला ना परेशान केला. साल्या ओ रास मारू
तुझं भावबंद का काय ते असा आवाज देतस त्यांना.
मा काय बोलशी. आणि बोला भाऊ.
इकडे बघ मॅक,
अरे र र र र र
कोल तर कोल, मच्छर पण सोडत नाही.
मच्छर. चला रंगे आणलेले तिथं त्यांना मस्तपैकी. आता जे पण काय होईल तेव्हा तुम्हाला बघायला भेटणार.
एक जुलैला जावंच आहे.
काय काय आता अजून बघूया किती भेटतात काय.
आता एक दिवस लय ते बघ मोऱ्या टाकलं ना तक्रार.
तिकडे आहेत का? हे बघा याच्यामध्ये टाकलेले आहेत, त्या इकडेच भेटले.
हा एक भरली त्यांना
आणि ही होडी आहे, एवढ्या इकडेच असतं त्याला घेऊन जातात काय रे गणेश?
नाही ते घेऊन जातात.
घेऊन जातात कुठे घेऊन जातात म्हणजे काय पकडायला घेऊन जातात?
ही नाही होडी, ही जुनी तिकडे जायच्या.
ओके, मग या कशा म्हणजे या होड्या कशा यूज होतात?
हल्ली या दिवस नाही होत लाकडाच्या होड्या.
नाही ना, जेव्हा पण होत असतील तेव्हा.
हेच नॉर्मल वावरवली टाकला.
अच्छा. आणि आता पाणी चाललंय आतमध्ये. चला मंडळी, या साईडला बघा पाणी पिते का सोडतं की करते हो? बाबो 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 बाबो, पला पल पला पल पलतय पलतय पलतय. आणि त्या साईडला पण अजून एक चिंबोरी आहे बघा इकडे, या साईडला बी आहे. आता बघा पलल बघा कशी फक्त हात लावला ना मी हात पलाल बघा. ए चल
नाका लागेल तिथून लेफ्ट मार.
बाबा बाबा. आता बघा मजा बघा मजा बघा मजा बघा. ए हे बघा ए
बोट घाल बघ चावतंय काय.
हो बोट दार चल दार दार काम फिट. ए चल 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 चल
बघायचं तो त्याच राहा
बाबा बाबा बघ भाऊजी इकडे बघा.
हा हो.
बाबू
आता लास्टला आली का?
बाबा अजून एक भेटलेला आहे भाईला. हे बघा काम फिट आहे ना भाई. गणेश म्हणतो त्याप्रमाणे काम पच्चीस आहे त्याचा. हे बघा, अरे बाबा सही आहे सही आहे सही आहे.
तुला माहिती आहे ना, मला माहिती शेवटपर्यंत ये म्हणून तो कारलाच नाही ठेवला नाही. तो बोलला ते नाही ना तुझे बघा.
हे बघा इकडे बघा आता, हे बघा काही नाही बाबा, स्पीड बघा किती आहे.
त्यांची काय पाहतो ते
थांब रे, जाशील हो. बाबा गणेश चावा
हे आता बुट्टा नसती तर
म्हणून तर बुटा घालतो ना तरी अशा असता होता ना रे, सांगते ना.
काम फिट झाला असता आता. चला ख ख ख
हे बघ हे बघ, आज आम्ही ना नेहमी जेव्हा येतो ना बघा नुसत्या भरलेल्या कवटाच्या चिंबोऱ्या असतात. मी डायरेक्ट उपटून पण दाखवतो चिंबोऱ्या. आणि या आज दोन पनवती आले नाहीये, फक्त एक कवटाची गवली ना नुसतं बाप आहे.
बाबा बाबा ए! कुठून गेल्या?
नशीब चावली नाही, गेली रे गेली ते.
नाही बादशाह
हे बघ ती एक आली बघ,
बाबा डोळ्यासमोर पळाली, एवढी मेहनत कर
या दुसऱ्या दोन निघले, या गेल्या असत्या.
बाबा बाबा थांब इथं हात ठेवू दे. हे बघा यांची पलापल झाली, रास मारो तुम्हाला पळाला तर. एवढी मेहनत करून गणेशनी पकडले ना तुम्हाला.
थांब धरू दे.
हा नाही तर काम पिटवलं भाऊजी.
हे बघ जेली जेली तर नुकसान कोणचं आहे?
माझा आहे.
तीच आहे ती.
चला बंधू बघूया.
येते येते बरोबर आहे.
ते बरोबर येते बघ, ती तीच आहे.
हा हा हा
उलटा मार डायरेक्ट कार येईल लगेच.
आली.
बसली असेल खरी ती बघ जेली बघ, ती जेली बघ.
ए, बाई, बाई, बाई.
इकडून गेली,
याच्या हातांशी
हातांशा बी गायब होतान.
नाही, आता नाही जाऊन देणार.
ये भेटली भेटली.
या वरती येतं नाही, बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आली बघ, हे बघ. नाही रे, तो कसा नाचताय ना अंगण वा- वाकडं बोलतो ना. अरे यांची पिशवीत पिशवी रे,
बाबा बाबा बाबा.
पिशवीच रे ती.
हम्म.
जादू करताना
चला मंडळी, आता आपल्याला गणेश बघा काय दाखवते, कसा काम पच्चीस आणि ट्रिक पण दाखवणे. हे चिंबोरी काय भरली का हीच बोलतान का?
यो कुर्ला आहे, कुर्ला बाप
हे कुर्ला,
कुर्ला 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 म्हणजे बाप
आहे यो बाप आहे.
हे कुर्ला आणि सायन.
यो डायरेक्ट यो डायरेक्ट आपली टिंगल करायला लागला रे.
नाही रे भाऊ, तुझी डेंगच. थोडा दोन मिनिटं थांबा जरा. आता तुम्हाला ना गणेश काय दाखवणार आहे बघा, ही ट्रिक दाखवणार आहे. कारण की हे ही धागा
हे बघ असा धागा खालशी घालायचा,
काय
आणि धागा कालची घालायचा.
असा धागा घालायचा हे असा दोन शिंगरामध्ये
हम्म. आणि त्याच्यानंतर प्रॉपर खालून
त्या परत शिंगरांचे खालना घेऊन कवटीला बांधायचा इथं.
कम्प्लीट गाठ मारायची का. धागा याला प्रॉपर कुठला यूज करतोय, कुठला यूज करू शकतो आपण?
कुठलाही फक्त नायलॉनचा नाही यूज करायचा,
कुठला आहे
नायलॉनचा नाही का?
का रे?
नायलॉनचा नसेल पडत.
अच्छा डायरेक्ट बरोबर.
सेल पडत काय?
तर ही ट्रिक होती. आणि पाले वगैरे का टाकायला लागतात भाई? पकडलं मला म्हणजे काय माहिती याची थोडीशी.
पाल्या म्हणजे एकमेकावर चावणं म्हणून ते भांडणं नको ना, पाळं खात नाही ते, त्यांना ते फक्त भांडणं नको म्हणून टाकायला लागतं.
अच्छा, म्हणजे त्यांची त्यांची भांडणं नको ना, पालं ते खातान का म्हणजे? अच्छा सर के ट्रिक. चला बरीचशी नुसती पलापल होत यांची.
बाकी त्याला काही रॉकेट सायन्स नाही आहे.
हे बघा <laughs> रॉकेट सायन्स नाही ना.
ए पिशवी धरा तू
पलातान डायरेक्ट पलातान ते.
काम पच्चीस.
जमा हो जमवल्या ना कशा बोल
जमवल्या जमवल्या कशा ना कशा आहेत ना पंधरा
हा. जास्त
बस.
पंधरा निघून येत जोरला दात आल्या असाचे नव्हे.
मंडळी झालेले बांधून आणि त्याच्यानंतर आपण आता निघतोय.
थांब थांब थांब.
इकडे भाऊनी घेतलेले गाठी मारायला.
सगळं गाठी मारा.
हा, आणि हे बघा इथं झालंय आता प्रॉपर. आम्ही जे यूज केलेत पाक गलाला, पूर्ण गलाला बोलतो आपला चिंबोऱ्यांना, हे पण यूज केला, सर्व घेतलाय. मगाशी तुम्हाला सांगू आम्ही इथं बसून होतो ना, आता पाणी एवढा आला ना काका भरलेला आहे होडीपर्यंत आला. तुम्ही जर ब्लॉगच्या सुरुवातीला बघितलेला असेल, नोटीस केला असेल. आता आपण इकडूनच जाणार आहोत, तर कसं काय होणार ते तुम्हाला तर बघायला भेटणार आहे. मला तर समजत नाही कसं जाईल, सर्व गणेशच्या मागे मागे जायला लागेल. जमलं तर ब्लॉग काढू, कारण की
मी आला बाईक घेऊन आलो दणक्यान जाशेव रिटर्न मारताना तुम्ही इथं
ना
बोलूया.
फुलव्या
हो मग कला तुम्ही गाडी नाही आणले,
सांगू आता बायकोच्या गाडी
काय सांगू आता.
बायको जेवायला पाहिजे होतो.
मग तुम्ही गाडी आणले
ए चावी घेतली ना?
काय हो भाऊ?
हो
भाऊ तुम्ही गाडी आणले, मग डुक कोणची आहे? मला तुम्ही आणली डूक लागली तिथं,
चावी घेतली ना?
तिथं डूक लागलेली मला तुम्ही आणले वाटलं.
परवडला असता पण मी बंगला बावीस किलोमीटर आहे, बरं नको गाडी घेऊन जातो.
हम्म, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला आता आम्ही चाललोय आस्ते आस्ते पाण्यामध्ये. आणि आता कसं जाणार काय जाणार, समोर नावागाव आहे. हा
अरे बाबा
खड्डे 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 जाती ना माझ्या मागच्या
आई शपथ,
आता आहे
हो आहे खड्डा आहे थोडा.
मगाशी बिना पाण्याच्या ह्याच्यामधून म्हणजे तिकडून जेव्हा चालू झालं नाही, आता बघा कमरे एवढा पाणी आहे या साईडला. बाबा बाबा डेंजर काम आहे भाऊ, डेंजर काम आहे, डेंजर, एकदम डेंजर काम आहे बाबा. बाबा पाण्याच्या आतमध्ये आम्ही चाललोय. तो दोस्तों अब हम जा रहे हैं ऐसी जगह पे, बहुत ही खतरनाक जगह पे, जहां पे हमें गणेश कोहली लेके जा रहा है. देखिए खाड़ियों के बीच में, समुद्र के बीच में से. अरे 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 अरे.
अरे याला म्हणून तुला आता चावी देऊ नको याचे खरं.
बाबा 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 ते इकडे बॅगेन टाक चैनीन भाऊजी,
अरे याला मी सांगितलं चावी देऊ नको.
डायरेक्ट पाण्यात.
बाबा एक कोल बघा कोल
बाबा तिकडे बघा कोल्ह बघा, कोल्ह बाबा बाबा केवढं कोल्ह बघा. भेटलं गणेश कोल्ह भेटलं.
लाल.
एक साथ एक साथ लालचे लाल आहेत, बरोबर पवत जातात. कुत्र्यांना पण ट्रिक आहे बघा, जनावर असतात त्यांना परफेक्ट माहिती असतं कसं पळून जायचा. आणि आज काय भाई सोय झालेली आहे आता एकदम काम पच्चीस.
सात पच्चीस.
आपण घरात आपण तुला पण चिंबरच चालते गावाला.
आ वा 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 वा.
हा स्टॉक भरलेलाच असेल ना तुझा?
चला चाललोय.
फुल आहे घरात.
आणि आम्ही मगाशी जर सुरुवातीला ब्लॉगच्या या पाण्यातून आलेलो आणि हा थांबलेला पाणी आहे म्हणून गरम गरम पूर्ण गरम लागतं ना, कारण की याला येण्या जाण्यासाठी नाही, पण पाणी येत असेल ना तिकडून त्या साईडून आता बंद केलंय का? अच्छा, म्हणजे तिकडे चालू बंद करून पाणी थांबवतात, काहीतरी असेल मासेमारीसाठी ट्रिक केलेली असेल. कुत्रं त्या साईडला होतं, खाडीच्या त्या साईडला, आता ते पण बाहेर आले. जसं आपण पण आता बाहेर निघतो बघा, त्या साईडला गेले ते कुत्रं सर्व. कोलं नव्हतं ते, कुत्रं होतं. आणि तिकडं जे एन पी टी टाउन, जेवढे पण मोठे मोठे फोर्ट आहेत सर्व तुम्हाला दिसतंय. दम लागतंय असते, बेकार दम लागतंय. बघ पाण्याचा कलर बघा चालून चालून. चला गणेश कोहलीच्या बाईक वरती बसलोय आपण आणि चिखलातून बाबा बाबा डेंजर काम आहे बाई, डेंजर. म्हणून मी बाईक अशी घेतलेली आहे, म्हणजे कुठेही टाकायला, कुठून घेऊन जायला. चला या साईडला आलोय आणि इकडं आहे आपली पण गाडी, इथंच आहे. बघा इकडे गाडी आहे आपली. चलो.